ढगाळ हवामानामुळे राज्याच्या किमान तापमानात चढ उतार सुरू आहे. पारा घसरल्याने उत्तर महाराष्ट्राला हुडहुडी भरली आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात पारा यंदाच्या हंगामातील निच्चांकी पातळीवर पोहोचला आहे. आत्तापर्यंतच्या तापमानातील सर्वात निच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. उत्तर भागात थंडीचा कडाका कायम, तर धुळ्यात थंडीचा जोर वाढला आहे. सकाळी धुळे शहरात सर्वत्र धुक्याची चादर पाहायला मिळाली. त्यामुळे मॉर्निंग वॉकला येणाऱ्यांच्या संख्येत देखील घट झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तुमच्या शहरात थंडीची काय परिस्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.